सुटला या मैदानाचा
सेमी फायनल या मैदानातील चार सुटला आणि चार मध्ये लढत चालली. परत एकदा आठ गाड्या, आठ गाड्यांचा रणसंग्राम. कोण होतोय फायनलला पात्र? लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी ड्रायव्हर. लढत चालू आहे, अतिशय सुंदर. आणि शेवटच्या क्षणाला मोरानं टाप टाकला.
अय तासात आलेले एक नंबर तासातले काढा सगळे बाहेर. पहिलवान ग्रुपचे कार्यकर्ते सगळे बाहेर काढा एक नंबर तासातले.
वळवा सेमी फायनल या मैदानातील पाच वळवायचा आहे.
हॅलो चेक हॅलो. दत्तात्रय सूर्यवंशी चेअरमन माऊली बालाचे मालक याच्या त्या ठिकाणी लखनर बुधारवाडीकरांना पाचशेचं ऑनलाईन बक्षीस आहे.
वळा सेमी फायनल या मैदानातील पाच वळा. एकला ओम नमः शिवाय, निलकंठेश्वर प्रसन्न, वडी कुमारी माहेश्वरी संतोष दळवी शिराळा.